जमाते इस्लामी हिंदी शाखा खामगावच्या महिला विभागातर्फे पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा स्थानिक DYSP कार्यालयात 14 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता स्थानिक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात सत्कार करण्यात आला. या छोटेखानी सत्कार कार्यक्रमामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांची प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जमाते इस्लामी हिंद खामगाव शाखेच्या महिला विभागातर्फे महिला पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुष्पबुके व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस विभागातर्फे जमाते इस्लामी हिंद खामगाव शाखेच्या महिला विभागाच्या महिलांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. वरिष्ठ श्रेणी पोलीस कर्मचारी आशा लहासे यांनी कार्यक्रमाचे संचालन करताना हा सत्कार प्रेरणादायी असल्याचे सांगून महिलांमध्ये संयम हा विशेष गुण निसर्गाने दिला आहे, त्यामुळेच महिला आपले काम उत्कृष्टपणे करत आहे. या पोलीस कर्मचारी महिलांचे सगळीकडे कौतुक केले जात आहे. या.